मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमाचा रिमझिम भाग चाळीस आता पुढे. जय खिडकीबाहेर उभा होता. मिस्टर जय, तुम्ही उभे का आहात? तुम्हाला आराम करायला सांगितलं आहे. डॉक्टर थोड्या वेळाने येतील चेकअप करण्यासाठी. एक नर्स आत येत म्हणाली. जय लंडनमध्ये आहे तर साहजिक तिकडचा संवाद हा इंग्लिशमध्ये असेल. पण कथा मराठी आहे त्यामुळे संवाद मराठीतच लिहायला हवे. बाकी तुम्ही समजू शकता. तो त्याच्या जागेवर जाऊन बसला. त्याचं ऑपरेशन होऊन दोन महिने झाले होते. तो बऱ्यापैकी रिकव्हर झाला होता. चालू फिरू लागला होता. फक्त त्याच्या गळ्यात असलेल्या पट्ट्या अजून खोलल्या नव्हत्या. त्यामुळे पन्नास टक्के ऑपरेशन सक्सेस असेल तरी त्याचा आवाज परत आला आला आहे की नाही हे अजून अनिश्चित होते. पारवी किचनमध्ये कामात होती की बाहेर हॉर्न वाजला. घरी नवी कोरी फोर व्हीलर आली होती. पारवीने आरतीचे ताट आणले होते. दाराभोवती रांगोळी सजली होती. घरातले सर्व खुश होते. श्यामने दारात फटाक्यांची माळ लावली होती. पारवीलाही आजच समजले होते की कार येणार आहे. वैभवने तिच्या नकळत कार बुकिंग केली होती. पारवीला जेव्हा तिला समजले तेव्हा तर लगेच म्हटले होते त्याला, एवढा खर्च करायची काय गरज होती? एवढी महाग कार का घेतलीस तू? सेकंड हँड घेतली असती तरी पण चालली असती. पारवीने असे म्हटल्यावर तो क्षणभर तरी गप्पच तिच्याकडे पाहत होता. माझ्यासोबत राहून किती टिपिकल बायको झाली आहे ही. त्याला तिच्या बोलण्याचे हसू आले. बस काय, तुझ्यासाठी चंद्र पण नवीन कोरा आणून देईन. कार क्या चीज है. तो रोमँटिक होत म्हणाला. पुरे, कुणी बघतील. ती त्याला दूर करत म्हणाली. पण त्याने तिच्या तोंडात पेढा भरवत त्यातला अर्धा खाल्ला आणि तिचं तोंड बंद केलं. एक नाते बहरत होते तर एक नाते कोमेजून चालले होते. दिव्या आणि जय एकमेकांपासून दुरावले होते. दिव्याचे मन विचारांनी भरून गेले होते. कदाचित जय श्रद्धाच्या वाढदिवसाला तरी नक्की येईल. ती स्वतःला समजूत घालत होती. पण खरंच तो येणार होता का या गोष्टीचा काहीच दुजोरा तिला मिळत नव्हता. बघता बघता श्रद्धाचा वाढदिवसाचा दिवस आला. पारवी आणि वैभव लवकरच आले होते. वाढदिवसाची सर्व तयारी खूपच जोरदार आणि खूप थाटात झाली. सर्व काही ऑर्गनायझरकडून करवून घेतले होते. पण जयचा आजही कुठेच पत्ता नव्हता. दिव्याने जयला खूपदा कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला पण जयने तोडकी मोडकी उत्तरे दिली. वाढदिवसाच्या दिवशी वाढदिवसाच्या दिवशीही जयने फक्त मेसेज करून तिला वाढदिवसाला येणार नाही असे कळवले होते. ते वाचून तर दिव्या पार निराश झाली. फक्त निराशच नाही, तिच्या मनात प्रचंड राग निर्माण झाला होता.
वाढदिवसाच्या शेवटच्या मिनिटापर्यंत ती जयची मनोमन वाट पाहत होती. सर्वांसमोर जरी ती उत्साही भासवत असली तरी तिच्या मनात किती टोचत होती हे तिलाच माहीत होते. पारवीला तिच्या मनाची अवस्था कळत होती म्हणून तिने दिव्याला बाजूला घेऊन समजवले, वहिनी मलाही कळत नाही दादा असा का वागला? पण खरंच काहीतरी इमर्जन्सी असेल म्हणून दादा आला नसेल. तो जाणूनबुजून असे नाही करणार. तुम्हाला तर माहीत आहे ना वहिनी, दादा कसा आहे ते. उगाच आजच्या दिवशी नाराज नका होऊ. तो येईल तेव्हा त्याला आपण सर्व चांगले जाब विचारू. पारवीने तिला समजवले तसे तिला बरे वाटले. कारण ती जे बोलत होती तेही खरं होते. जय काही महत्त्वाचे काम असल्याशिवाय असे वागला नसता हे तिला कळत होते. इतक्यात तिथे मनीषाही आली. ती कालच लंडनहून आली होती. जयने मनीषाकडे श्रद्धासाठी खूप गिफ्ट्स पाठवले होते. खूपच एक्सपेन्सिव्ह आणि आधुनिक होते. ते पाहून खूप खुश झाली. पण दिव्याला ते पाहण्यात रस नव्हता. मुळात ते सर्व जयने स्वतःच्या हाताने दिले असते तर श्रद्धा किती खुश झाली असती या गोष्टीचं जास्त वाईट वाटत होते. पण ज्याचं दुःख त्यालाच माहीत. दिव्या एका बाजूला जात मनीषाला जयबद्दल विचारू लागली. सध्या जय सर खूप बिझी असतात. नवीन कंपनी आहे ना, सो स्पीड घेईपर्यंत वेळ तर लागेलच. सरांना कुठेच हलता येणार नाही. ऑफिसमधून त्यांच्यासोबत सतत काजल मॅडम आणि महेश सर असतात. माझी त्यांची आता भेटही होत नाही. मनीषाने पाटाच वाचून दाखवला. दिव्या गप्पच राहिली. त्याचं काम महत्त्वाचे आहे हे ती जाणून होती. उगाच त्याला डिस्टर्ब करण्यात अर्थ नव्हते. फक्त तिला ओढ होती ती त्याला भेटण्याची. त्यामुळे तिला हा सर्व मानसिक त्रास होत होता. त्याला त्याचे असे तुटक वागणे तिचं मन तिलाच खात होते. त्यात त्याच्या ऑपरेशनबद्दल तिला काहीच कल्पना नव्हती. त्यामुळे तिच्या मनात दुसरेच विचार डोकावत होते. काही दिवसांनंतर ती बिछान्यावर एकटीच पडून विचार करत होती. खाली श्रद्धा आई साहेबांसोबत झोपली होती. दिव्या एकटीच झोपली होती. तिला शांत झोप लागत नव्हती. मनात जयचे विचार डोकावत होते. श्रद्धा रोज जयला विचारायची. त्याचं नाव तर तिला पाठ होते. पण जयचं काय? तो असे कसे वागू शकतो? ज्या मुलीमध्ये त्याचा इतका इतका जीव होता तिच्याशी बोलण्यासाठी तो ऑपरेशन करायलाही तयार झाला होता. तिच्या डोळ्यासमोर असंख्य चित्र उभे राहत होते. परिस्थिती अशी होती की जय श्रद्धाशी न व्हिडिओ कॉलवर बोलत होता ना तिची काही चौकशी करत होता. असा कसा बदलू शकतो तो? आणि मग विचार करता करता पुन्हा डोक्यात काहीतरी चमकले. ऑपरेशन? जयने ऑपरेशन तर नसेल केलं ना? आणि ती एकदम उठून बसली. घसा कोरडा पडला पडला होता. तिने टेबलवरची बाटली उचलून गटागट पाणी प्यायले. केसात हात फिरवत असताना तिला तो मेसेज आठवला. जयचं ऑपरेशन होणार आहे हे सांगणारी ती व्यक्ती कोण होती आणि त्यावर जयने ठोकलेली उत्तरे. श्रद्धाच्या आणि तिच्या वडिलांच्या आजारपणामुळे त्या गोष्टीचा पाहिजे तितका खोलात जाऊन विचार केला नव्हता. कुठेतरी पाणी मुरत होते तरी संकेत देत होते. आता एक क्षणही सहन होत नव्हते. तिने समीरला कॉल केला. त्यानेही लगेच फोन रिसीव्ह केला. समीर जयच्या जवळचा मित्र होता. ऑफिसमध्ये महेश आणि काजल येण्याआधी बरेच जबाबदाऱ्या तोच पार पाडायचा. हॅलो समीर, झोपला आहेस का? सॉरी इतक्या रात्री फोन केला. दिव्या संकोचून म्हणाली. नाही मॅम, एवढ्या लवकर कुठे आता तर दहा वाजले आहेत. मला घरी असल्यावर बारा बारा तरी वाजतात झोपायला. पण तुम्ही कसे काय अचानक रात्री फोन केला? समीर ओळखीचा होता त्यामुळे तो अगदी घरच्यासारखा बोलत होता. समीर, तुला माहितेय जय सध्या कुठे आहे? दिव्या म्हणाली. कुठे म्हणजे? सर लंडनला आहेत ना? तुम्हाला तर सर्व माहीतच असेल. मी तर इकडच्या ऑफिसमध्ये असतो. तिकडचं लंडनचं तर मला काही माहीत नाही. समीर एकदम निवांतपणे बोलत होता. समीर, मला लंडनला जायचं आहे. उद्याच्या उद्या. तेही काहीही करून. प्लीज मला घेऊन जाशील का? मला जयला भेटायचं आहे. दिव्या डायरेक्ट म्हणाली. काय? उद्या? आणि मी? तो चमकला. हो, तुला जमेल ना? कारण तुला ते ऑफिस माहीत आहे. तू मागे जाऊन आला आहेस ना? दिव्या म्हणाली. हो, पण त्याला सहा महिने होऊन गेले. सध्या मला इकडच्या ऑफिसची जबाबदारी आहे. आता मध्येच लंडनला जाणे कसे शक्य आहे? सर मला काही बोलणार तर नाही ना? म्हणजे सरांना तसे कळवले आहे का तुम्ही? समीर थोडा विचारपूर्वक म्हणाला. नाही, मी जयला नाही कळवले. कारण तो नकोच म्हणेल. त्यामुळे प्लीज तुला शक्य होत असेल तर प्लीज चल. मला ही गोष्ट कुणालाही कळू द्यायची नाहीये म्हणून मी तुला सांगत आहे. दिव्या म्हणाली. ओके मॅम, जर काही इम्पॉर्टंट असेल तर मी नक्की घेऊन जाईन. पण आत्ता अर्जंट तिकीट मिळणे कठीण आहे. समीर म्हणाला. मला काही करून लंडनला जायचं आहे समीर. प्लीज. जितक्या लवकर शक्य होईल तितक्या. मला फक्त जयला भेटून त्याच्याशी बोलायचं आहे. तो कामात बिझी आहे त्यामुळे तो घरी येऊ शकत नाही. मी जाऊ शकते. Ma'am please. Me ticket adjust करतो. Don't worry. काहीतरी मार्ग निघेल. तुम्ही निश्चिंत राहा. मी तिकीट कन्फर्म झाल्यावर कळवतो. समीरने तिला समर्पक उत्तर दिले. तिला धीर आला. दोन दिवसांनी त्याने तिला तिकीट मिळाल्याचे सांगितले. तोपर्यंत तिने घरात सर्वांना सांगितले की ती जयला भेटून लगेच येईल. श्रद्धा तर आता थोडी समजदार झाली होती. शिवाय तिला सांभाळणारी बरीच माणसे, नोकर घरात होते. त्यामुळे दिव्याने सर्वांना विशेष सूचना देऊन ठेवल्या आणि तिने तिचं लंडनचं पॅकिंग केलं. दिव्या लंडनला पोहोचली. तिने एअरपोर्टपासून जवळच एक हॉटेल बुक केलं होतं. ते पोहोचले तेव्हा रात्र झाली होती म्हणून तिने तिथेच आराम करून सकाळी ऑफिसला जायचं ठरवलं. दुसऱ्या दिवशी समीरने तिला ऑफिसला सोडले आणि समीरला तिने पुन्हा जायला सांगितले. इथून पुढे ती सर्व बघून घेईन. तू रिटर्न गेला तरी हरकत नाही असे ती त्याला म्हणाली.
ती जेव्हा ऑफिसमध्ये शिरली तेव्हा ऑफिस नुकतेच सुरू झाले होते. आत जाताच तिला काउंटरजवळ मनीषा दिसली. जय सर कुठे आहेत? तिने ऑफिसमध्ये काउंटरजवळ उभ्या असलेल्या मनीषाला विचारले, जी रिसेप्शनिस्टसोबत बोलत होती. तो आवाज ऐकून मनीषा वळली आणि दिव्याला पाहून दचकली. मॅम, तुम्ही इथे? कधी आलात? कशा आलात? मनीषा गोंधळून फक्त पाहत होती. ते नंतर सांगते, आधी जय सर कुठे आहेत ते सांग. दिव्या निर्विकारपणे म्हणाली. मी महेश सरांना बोलावते. असे म्हणत ती जाऊ लागली. महेश सर नाही, फक्त जय कुठे आहे एवढेच सांग मनीषा. पुरे झाले आता. दिव्या रागाने म्हणाली तसे सर्व स्टाफ काम सोडून तिच्याकडे पाहू लागले. रिलॅक्स मॅम, या इकडे या, बसा. मनीषा तिला शांत करत रेस्टरूममध्ये घेऊन गेली. तिने दिव्याला सोफ्यावर बसायला सांगितले आणि तिने एक कॉल केला. दिव्या इकडे तिकडे पाहत होती. फोन ठेवत ती पुन्हा दिव्याला म्हणाली, मॅम, तुम्ही इकडे येणार होत्यात, मला कळवायचं ना, मी तुम्हाला पर्सनली घेऊन आली असती. मनीषा घाबरून म्हणाली. It's okay, मला फक्त जयला भेटायचं आहे. तो ऑफिसमध्ये आहे ना? दिव्या तिचा चेहरा निरखत म्हणाली. मनीषा गप्पच होती. इतक्यात दार उघडून महेश आत आला. ओह वहिनी, तुम्ही इथे? महेश आत येत म्हणाला. जय कुठे आहे? दिव्याचा एकच प्रश्न होता. वहिनी, तो ऑफिसमध्ये नाही. महेश थोडा बारीक आवाजात म्हणाला. ऑफिसमध्ये नाही? मग कुठे आहे तो? दिव्या चकित होऊन म्हणाली. तो जरा कामानिमित्त बाहेर गेला आहे. तुम्ही एक काम करा, आमचा बंगलो आहे तिथे चला. काजल पण आहे तिकडे. तिथे तुम्ही आराम करा. जय आला की त्याला तिकडेच पाठवतो. महेश चेहऱ्यावर कृत्रिम हावभाव आणत म्हणाला. दिव्याचे तर आता डोकंच काम करत नव्हते. इथे येऊन पण ही? अशी उत्तरे तिला अपेक्षित नव्हती. ती उठली आणि रागाने तिथून निघून गेली. वहिनी. महेश त्याची टाय नीट करत तिच्या मागे गेला. पण दिव्या काहीही न ऐकता निघून गेली. मनीषा, तू दिव्या वहिनींना समजव. मी क्लायंट आलेले, त्यांच्यासोबत मीटिंग पटकन संपवतो. मग आपण त्यांना शांततेत सर्व सांगू, ओके? महेश मनीषाला म्हणाला. तसे ती मान होकारार्थी हलवत दिव्याच्या मागे निघून गेली. दिव्या टॅक्सी घेऊन पुढे निघून गेली होती. मनीषा ऑफिसची कार घेऊन तिचा पाठलाग करू लागली. दिव्या लंडनमध्ये जरी पहिल्यांदाच आली असली तरी तिने हवी तितकी माहिती समीरकडून घेतली होती. शिवाय तिचा तिच्याकडे मोबाईल होताच. ती जातानाही टॅक्सीमधून जयला कॉल करत होती, पण त्याचा फोनही लागत नव्हता. महेशचे बोलणे आठवून तिचं डोकं काम करत नव्हते. सर्वच खोटेपणाचे वाटत आहे. तिच्याजवळ ते हॉस्पिटलचे कार्ड होते, जे जयने यापूर्वी तिला दाखवले होते. ती ते चेक करू लागली.
ते तिने सोबतच आणले होते. ती आता आधी हॉटेलला जाऊन मग तिथून ते कार्ड घेऊन पुन्हा तिथून त्या हॉस्पिटलमध्ये जाणार होती. पण तेवढ्यात जात असताना तिचं बाहेर लक्ष गेलं आणि तिला रस्त्यावर ब्रिजच्या दुसऱ्या साईडला एक गार्डन दिसले. ते ठिकाण खूप सुंदर होते. तिथे एक लहानसा सुशोभित केलेला भव्य तलाव होता. आजूबाजूला छोटी छोटी दुकाने होते. सोबतच खेळायचे मोठे मैदान होते आणि त्याच मैदानाच्या समोरच्या बाजूला कारजवळ उभा असलेला जय तिला दिसला. त्याला पाहून ती हरवली. गाडी ही ट्रॅफिकमधून हळूहळू जात होती त्यामुळे ती त्याला नीटच पाहू शकली. तिने ड्रायव्हरला गाडी बाजूला घ्यायला सांगून तिथे पोहोचली. जय असे म्हणत तिने त्याला त्याला मिठी मारली. तो काहीच रिॲक्ट न करता गप्पच होता. तिला काही बोलताच येत नव्हते. रडू कोसळले होते. तशातच तिने त्याच्या गालावर, कपाळावर पटापट मुक्के घेतले आणि दूर होत डोळे पुसत म्हणाली, नशीब तू ठीक आहेस. मला वाटले तुला काही झाले की काय. ती गहिवरून म्हणाली. मग इकडे तिकडे पाहत ती हळूच दूर होत त्याच्याकडे रागाने पाहू लागली. जय, तू इथे काय करत आहेस? हां? काय करत आहेस तू इथं? मला वाटले होते तू खूप बिझी असशील. काय काय नको नको ते विचार केले होते मी. कसा असशील तू, काय अवस्था झाली असेल तुझी. पण तुला तर पाहून असे वाटत नाही की तू बिझी असेल किंवा काही झाले आहे तुला. किती रिलॅक्स दिसत आहे तू. आणि मी तू गेल्यापासून एक दिवस पण रिलॅक्स नव्हती. तुला जराही आठवण येत नाही का दिव्या कशी राहत असेल माझ्याशिवाय? श्रद्धाचा बर्थडेही तुला आठवला नाही का? इकडची दुनिया इतकी आवडली आहे का की आत्ता घरी येण्याची इच्छा होत नाहीये? दिव्या फक्त बोलतच होती. तो तिला निरखून पाहत होता. मध्येच तिचं वाक्य तोडत तो म्हणाला, एक्सक्यूज मी. किती बोलत आहात तुम्ही? मिस की कोण? आधी सांगाल का कोण आहात तुम्ही आणि कशाबद्दल बोलत आहात नक्की? मला काही कळत नाहीये. तो आतापर्यंत फक्त तिच्या चेहऱ्यावरचे भाव टिपत होता. ती जे बोलत होती त्याकडे लक्ष गेलेच नव्हते त्याचे. तो तिला शांत करत म्हणाला. पण ती शॉक लागल्यासारखी फक्त पाहत होती. त्याला बोलताना पाहून तिची बोलती बंद झाली होती. ती इकडे तिकडे पाहू लागली. जणू काहीतरी अघटित घडले असावे असे वाटले तिला. तू आता काही बोललास का? दिव्या थोडी मागे होत म्हणाली. हो, मी म्हटले तुम्ही कोण आहात? तुम्ही मला ओळखता का? तो म्हणाला. ओळखता का म्हणजे? आणि तू बोलू कसे शकतोस? एक मिनिट. ती पुन्हा थोडी मागे झाली. तोंडावर हात ठेवत ती त्याला पायापासून केसांपर्यंत पाहू लागली. हा जयसारखा दिसतोय खरं पण हा जय नाहीये वाटतं. याला तर नॉर्मल लोकांसारखे बोलता येत आहे आणि माझा जय इतका साधा आहे की स्वप्नातही मी आले तरी मला ओळखणार नाही असे होणार नाही. शिवाय हा असे का बोलत आहे? हा जय नाही असू शकत. मी बावळट आहे. जयचा विचार करून करून कुणालाही जय समजत आहे. ओ हॅलो मिस, काय झाले? Are you okay? तो तिच्यापुढे चुटकी वाजवत म्हणाला. पण ती मागे मागे जात होती. तू कोण आहेस? ती म्हणाली.
हाय, रिलॅक्स. मला तुम्ही खूपच गोंधळल्यासारखे दिसत आहात. आधी तुम्ही कोण आहात ते मला सांगाल का? तो म्हणाला. पण ती अजूनच गंभीर होऊन त्याला पाहत होती. विशेष म्हणजे तो बोलत होता ते ऐकून तिला सापाने दंश करावा तसे विष चढल्यासारखे वाटत होते. हे तर असे काही होईल तिने अजिबात अनपेक्षित केले नव्हते. इतक्यात त्याला कुणाचातरी कॉल आला आणि तो म्हणाला, Okay, I will reach in five minutes. त्याचं बोलणे झाले आणि तो पुन्हा दिव्याकडे पाहू लागला. दिव्या अजूनही गप्पच होती. तुम्ही गप्प का आहात? सांगा ना, तुम्ही ओळखता का मला? तो पुन्हा म्हणाला. त्यावर दिव्या काहीही न बोलता तिथून निघून गेली. तो तिला जाताना पाहतच राहिला. ती पुन्हा कॅब घेऊन हॉटेलला गेली तर तिथे ऑलरेडी मनीषा येऊन तिची वाट पाहत होती. मॅम, कुठे आहात तुम्ही? मी किती कॉल करत होती. तुम्ही ठीक आहात ना? मनीषाने काळजीने विचारले. मनीषा, मला निदान तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. दिव्या चिडून म्हणाली. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील, फक्त एकदा माझ्यासोबत चला. मनीषा म्हणाली. दिव्या स्वतःला शांत करत तिच्यासोबत कारमध्ये बसली. तिच्याकडे शांत राहण्यापलीकडे पर्याय नव्हता. दिव्या येताच काजलची फॉरमॅलिटी सुरू झाली. या, बसा, चहा, कॉफी? पण दिव्याला त्यातलं ते सर्व काही नको होते. ती शांत बसून होती. भाऊजी, काय? भाऊजी, जय कुठे आहे? तो का मला टाळत आहे? दिव्या म्हणाली. तिला भेटलेल्या जयबद्दल तिने विषय काढला नाही. वहिनी, काही महिन्यांपूर्वी जयचं स्वरयंत्राचे ऑपरेशन झाले आहे. महेश म्हणाला. काय? दिव्या एकदम घाबरली. घाबरू नका, डोंट वरी. तो आता एकदम फिट आहे. आनंदाची गोष्ट म्हणजे तो आता बोलू शकतो, तेही नॉर्मल लोकांसारखेच. पण. महेश आनंदाने म्हणाला. पण काय? दिव्या म्हणाली. त्याला मेमरी लॉस झाला आहे. त्याला पूर्वीचं काही आठवत नाही. महेशने म्हणाला. नाही, हे नाही होऊ शकत. असे म्हणत ती वहिनी, शांत व्हा. डॉक्टर म्हणाले की त्याला सर्व आठवेल. तुम्ही त्याला काहीही आठवण्यासाठी फोर्स करू नका. याने त्याला त्रास होऊ शकतो. त्यामुळे आम्ही त्याला इथेच ठेवले आहे. घरी जाऊन त्याला सर्वांना पाहून आठवायला ताण पडू नये म्हणून. महेश तिला समजावत म्हणाला. म्हणजे जय आता मलाही ओळखणार नाही का? दिव्याने एवढेच विचारले. नाही. काजल म्हणाली. तसे दिव्याच्या डोळ्यापुढे ती नुकतीच भेटून आली होती ज्याच्यासाठी तिथवर आली होती. दिव्या तिथे तिला ते आठवले. दिव्या तिथे येऊन जवळपास तासभर झाला होता. पण तिची अस्वस्थता कमी होण्यापेक्षा अधिकाधिक वाढतच होती. महेशने तिला जे काही सांगितलं होतं त्यावर अजूनही तिचा विश्वास बसत नव्हता. ती कसल्याशा गूढ विचारात हरवली होती. काजलने सर्वांसाठी कॉफी आणली. दिव्या ताई, कॉफी घ्या. त्यावर दिव्या भानावर आली आणि ती कॉफी कप हातात घेऊन टेबलवर ठेवत म्हणाली, मला अजूनही कळत नाही की हे कसं शक्य आहे? जयला ऑपरेशन जर सक्सेसफुल झाले आहे तर त्याला स्मृतिभ्रंश कसा झाला? दिव्या अस्वस्थपणे म्हणाली.
त्याचं पण वेगळे कारण आहे. ऑपरेशन तर सक्सेसफुल झाले आहे पण काही तासांनी जेव्हा तो शुद्धीवर आला त्यानंतर त्याला त्रास जाणवू लागला आणि तो त्रास वाढतच गेला आणि अनपेक्षितपणे दुसऱ्या दिवशी तो कोमात गेला. जवळपास पंधरा ते वीस दिवस तो कोमात होता की काजल आणि मनीषा खूपच घाबरल्या होत्या. अशा अवस्थेत तुम्हाला काही कळवणे म्हणजे खूपच रिस्की होते. त्याला जयकडे त्यात जयकडे लक्ष देणार की तुम्हाला सावरणार यामुळे आम्ही शांत राहायचं ठरवले. ती वेळच तशी होती. काय? तुम्ही तुम्ही? दिव्याला काय बोलावे कळत नव्हते. अनेक प्रश्न तिच्या तोंडाशी येऊन ठेपले होते पण कंठ दाटून आला नव्हता. दिव्याताई शांत व्हा. आम्ही सर्व जय भाऊजींच्या सांगण्यावरून वागत होतो. काजल तिच्या खांद्यावर हात ठेवत धीर देत म्हणाली. महेशही तिला धीर देत म्हणाला. हो वहिनी, आम्ही जयला लवकरात लवकर बरं करण्यासाठी खूप प्रयत्न केलं. अनेक स्पेशालिस्ट बोलवले आणि फायनली तो कोमातून बाहेर आला. पण त्याला काही आठवत नव्हते. डॉक्टर म्हणाले की तो ठीक आहे, घाबरायचं कारण नाही. हळूहळू त्याला सर्व आठवेल. पण जर आपण त्याला काही आठवण्यासाठी फोर्स केला तर त्याचा धक्का बसून तो पुन्हा त्याचा आवाज गमावू शकतो. म्हणून आम्ही त्याला काहीही आठवण्यासाठी फोर्स केला नाही. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. जे कुणी चॅनलवर कमेंट आणि लाईक केले असेल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद. आणि तुम्ही चॅनलवर पहिली वेळ असाल तर नीखित मराठी कथा या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही रोज पाहू शकता. धन्यवाद मंडळी.